तांबडी चामडी चमकते.
गाईस, आमचे फोटोग्राफ फोटोग्राफर बघा खूप थकलेले आहेत.
अरे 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 वाक वाक हा ते कोण पुढे.
तर गाईस, आता आम्ही पोचलो वालिवला आणि दोन. सो गाईस, गुड मॉर्निंग आणि खूप थंड.
आम्ही इथे आलेलो आहे.
तर आता हॉल चालू केला, म्हणजे चालू पण ना, आता ओपन गेलाय. चलो चालू. सो गाईस, पोचलो वरती आणि वरती नाही रे. तर गाईस, आम्ही आता लाईनीमध्ये लागलो आणि बघा लाईन. सो नमस्कार मंडळी, मी प्रमोद चिमटेकर परत तुमचं एकदा स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही भरपूर दिवसानंतर व्लॉग बनवतोय आणि खूप बिझी शेड्यूल चालू आहे. आणि आता आम्ही चाललो एका ऑर्डरवरती पुण्याला आणि तिकडून मग एक प्लॅन बनवला आहे. तो काय प्लॅन आहे तो मी तुम्हाला संध्याकाळी सांगेल काय आहे तो. आणि आता आम्ही माझ्या घरी आलेले सतीश आणि अभिजित, ही लोक थोडेसं लांब राहतात, त्याच्यामुळे लोक लवकरच आलेले. आता एकाला कोर्टाकडून घ्यायचं आणि तिकडून मग भुईगावला पहिले सी एन जी टाकायला जाऊ, त्याच्यानंतर मग आम्ही पुढचा प्रवास चालू करू. तर चला बघूया आजच्या प्रवासात काय काय होते, काय काय घडते ते. खूप मजा येणार आहे, कारण सर्व पोरं पोरच आहेत म्हणून. तर पोरं पोरांमध्ये तुम्हाला माहितीच असेल काय काय होते ते. सो चला, भरपूर काय होणार आहे, तर आपण जाऊन बघूया. सर्व काय घेतलंय, ड्रोन वगैरे घेतलंय, थोडंसं सिनेमॅटिक शूट पण होईल. सो चला. तर गाईस, आता आम्ही पोचलो वालिवला आणि दोन माणसांसाठी आम्ही खूप व्ही आय पी माणसं आहेत ते आमची ॲक्च्युली, त्यांना एकदम एकदम स्पेशल ट्रीटमेंट द्यायला लागते.
आता कुठलं येते?
ॲक्च्युली आम्ही आता विचार करा ना तुम्ही, आम्ही घरातून निघालो आहे, तिकडून मग सी एन जी भरला आणि यांना कॉल करून सांगितलं की आम्ही आता पोचतोय, तरी पण ही व्ही आय पी माणसं असे आहेत ना का म्हणजे इकडे येऊन आम्हाला दहा पंधरा मिनिटं थांबायला लागते. आता पाच मिनिटं सांगून दहा मिनिटं दहा पंधरा मिनिटं तर झालेत ऑलरेडी. आता अजून किती टाइम लागेल माहिती नाही, पण बघू आता व्ही आय पी माणसं किती टाइम लावतात ते. तसं तर आपल्याला सांगतात, मला मला सांगतात का टायमावरती येत नाही. आता बघू ना हे लोक किती टायमावरती आले ते. हा, यांची मजा घेऊ, येऊ दे पहिला, बघूया. तर आमच्या ग्रुपमधले व्ही आय पी माणसं आलेले आहेत आणि कोणतरी असं बोलत होतं टायमावर कोण पोचत नाही, आणि आता कोण टायमावरती आले बघा. डिक्की उघडलेलीच आहे, डिक्की उघडलेलीच आहे.
सो गाईस, आता बघू शकता तुम्ही, मी सर्वात लवकर निघालोय, म्हणजे पहिल्यांदा असं झालं असं आहे. आणि जे माणसं सांगत होती का प- पम्याच्या टायमावर पोचत नाही, तर आता तुम्ही बघू शकता ही माणसं कधी आल्यात. पूर्ण पूर्ण पंधरा वीस मिनिटानंतर, पाच मिनिटाची पंधरा वीस मिनिटं केल्या त्या लोकांनी. सो चला आता निघतोय.
सगळे पुढे जाय, नंतर मागे.
मी पोचलोय कलंबोलीला आणि आता नाश्ता करतोय. हे बघा, संकेत संकेतने भुर्जीपाव सांगितलं आणि हे पावाला बघा.
वाचायला
ए सतीश, कमी खा रे, असं खाऊ नको.
चालूच नाही केलाय, चालूच नाही केलाय, चालू तो करू करू दे.
ए, जेवणाचं आहे, जेवणा जेवणा जेवणाचं नाव नाही टाकायचं रे.
नीलू नाही खाणार आहे, नीलूचा उपवास आहे आज. सो गाईज, गुड मॉर्निंग. आणि खूप थंड आहे इकडे आणि आम्ही पोहोचलेलो आहेत परफेक्ट.
आम्ही इथे आलेलो आहे. हे का आम्ही रिंगा काढतोय, रिंगा मारतोय आम्ही, रिंगा मारतोय.
आणि हा बघा, हा हॉल आहे पूर्ण.
आम्ही इथे रिंगा काढतोय आणि आमचा मेन सिमेटो, सॉरी सॉरी जी मी पण आहे, मी पण आहे.
थं- थंडी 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 भरपूर आहे आणि आम्ही टायमावरती पोहोचलोय.
नाही नाही
अजून कोण कोणाचा नामोनिशान नाही, नेहमीसारखंच आहे, काय नवीन नाही.
नवीन नाही, आमचे जीवनात असंच असते का आम्ही टायमावर येतो आणि फक्त माणसं टायमावर नाही येत.
फोटोग्राफर पहिला पोचतात आणि त्याच्यानंतर एक दीड एक दीड तासाने. सो आता बघूया जाऊन कसं काय होते. फ्रेश बिश होतो थोडस.
ड्रोन शॉट घेतो.
हा ते ना बघा, सकाळी सकाळी पहिल्यांदा असं झाले का आम्ही सर्वजण परफेक्ट लोकेशनवर टायमावरती टायमावरती पोहोचलोय आणि इकडे जॉगिंग चालू आहे.
दोन शॉट. सर्व फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर लाईट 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 दे याला, लाईट दे, लाईट दे.
मी पहिला, मी जिंकला. चला रे, लवकरात लवकर रेडी व्हा रे. तर आत्ता हॉल चालू केला, म्हणजे चालू पण ना, आत्ता ओपन केलाय आणि अजून कोणच आलेलं नाही. नाही नवरे आले ना नवरा आलाय. आणि आमचा महाशय संकेत बोलत होता सात वाजता आपल्याला तिकडे पोचायचं आहे, साडेसात आठला विधी चालू करायचा आहे. आणि आता वाजल्यात आठ आणि तरी पण बघा इकडे कोणच नाही, फक्त आम्हीच आहेत. हे बघा बॅगी आणि हॉल हॉल आणि आम्ही खाली बस. सो आता फटाफट रेडी होतो, रेडी होऊन बसतो. आम्हाला तर माहीत आहे, मला तर ए टू झेड माहीत आहे का इकडे नऊ दहा वाजल्याशिवाय काय होणार नाही. सो चला रेडी होतो फटाफट. गाईस, आमचे फोटोग्राफ फोटोग्राफर बघा खूप थकलेले आहेत आणि
बाहेर तरी सुधरा, बाहेर तरी सुधरा.
सकल भुवन गातो मंगलं वाददातु सुमुहूर्त. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव.
पुढे नको जाऊ संकेत.
इथे बघा, इथे बघा, इथे बघा. हात लावा, हात लावा. आरामात, आरामात. हात खाली करा. एक मिनिट, एक मिनिट, असंच एक मिनिट. हा, साईड साईड साईड. इथे बघा समोर. पूजा, एक मिनिट, इथे बघ पूजा, इथे बघ पूजा, पूजा. असा क्रॉस क्रॉस, हा पाय पुढे घ्या.
की आहे राजगुरू करून घेत आहेत मूर्त
इथलं आटपून घ्या ना सगळं, मग डायरेक्ट
मुहूर्त मेडिकल ना आत चला. आणि ते दादरा इथनं यायला लागेल ना.
तयार आहे, इथूनच जाऊया ना तिथे.
आणि मग मूर्त
झालं चालू. नमस्कार मंडळी, आता सर्व विधी वगैरे चालू झाल्यात आणि मोस्टली मी बोललेलो की किती वाजता चालू होईल, म्हणजे नऊ साडेनऊला तर चालू झाले. आणि आता सर्व आमचे फोटोग्राफर बघा,
त्याच्यावर.
Candid photographer.
समर्पयामि. भूदीपं ब्रह्म सर्वदे आवत पूजा समाप्ती सुस्थिरो भव. त्यातलं पाणी घ्यायचं, स्वतःच्या अंगावर शिंपडायचं तिघांच्या. अपवित्र पवित्र यत्र कुंडलिकांच्या पायातरे पूजा द्रव्याणि प्रोक्षेत आत्मानं च प्रोक्षेत. झालं. आता ह्या नारळ अक्षता घालायच्या ना आत.
चार्जिंग संपवलं घेतलाय मी.
काय म्हणणं आहे तुझ्या आता?
पाच मिनिटं लागले आम्हाला.
आओ ले लो भी तुम मजा.
काय धावपळच आहे की हे कर ते कर, धावपळच आहे.
नाही, आम्हाला तर एवढ्यासाठी यायला लागतं. देवा भला हो पहिले.
ती बाटली
नाही, थांब थांब, व्हिडिओ चालू आहे. दोन मिनिटं, दोन मिनिटं. कमेरा.
ला भाई इधर यो. सो गाइस फाइनली सात फेरे हो रहे हैं.
ओम प्रजाभ्य पंचपदी भव सबानव्रता भव पुत्रार्विदावहे बहुस्ते सन्तु जरदृष्ट्याः. आता सहावी. ओम ऋतुभ्य षट्पदी भव सावानव्रता भव पुत्रार्विदावहे बहुस्ते.
लग्न नाही झालं.
ए, पम्याचा सांग कसा असा असा.
कमेला जरा दाखव एकदा. नख पडली, कुठे पडली? हे चांद
बस, ए, बघ.
श्याम अशी ते अशी मी बघ, मी मी कशी अशी ते.
स्माईल ठेवा. धमकी दे.
पुढे, पुढे.
तू धमकी दे.
अभी तो हसता ही है.
ए, तुम्ही पुढे थोडे.
आई पाच मिनिटं हे करून आणू नका, त्यांचे फोटो राहिले काढायचे.
हाँ, दूल्हे से मिला दो भाई, दूल्हे से मिला दो.
नहीं नहीं.
कौन है वो?
मत मिला.
उनको देखेंगे. अबे आपण दूल्हे के रूम में.
अरे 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 वाक वाक हा ते पूर्ण पुढे.
इथे,
अजून पुढे पुढे, तू पुढे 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 पुढे.
एक स्टेप.
हा, आता पुढे, अजून पुढे, अजून पुढे. आता टेक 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 पुन्हा.
अबे गिर जाएगा.
हा हा.
दो
डोर ओपन करना.
ए, या साईडला या, या साईडला या थोडं, या साईडला या, या साईडला या.
थोडंसं या साईडला.
हा, बस घ्या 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 लाईट तू पण घे दोघांना. डोळे बंद. टच करा, टच करा, टच करा. डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद. वेट.
आणि नंतर सगळा मेकअप उतरेल.
Wait wait wait.
पण ते सगळं होईपर्यंत मेकअप.
पुढे टच करा.
या या तुमच्या पण काढू.
हो, राहा राहा राहा.
तुम्ही बघा, तुम्ही तुमचा तिकडे इकडे इकडे
लाईट एक बंद.
अरे पूर्ण जास्ती होईल ना.
नाही, तुमचा बरोबर आहे, तुमचा बरोबर आहे. टच करा.
मला क्लोज मला क्लोज.
आता बोलू, आता काढूया सगळे.
थांब, थांब, थांब.
आरामात स्लो, आरामात स्लो. ए तो काढ.
बाई सरक चलो जागा सरका ये ना, ये बाजूला ये ना.
तर काही सुसंध्याकाळ ऑर्डर वगैरे सक्सेसफुल झालेले आहे आणि थोडासा संकेतने टाईम पण लावलेला आहे नेहमीसारखा. तर आता प्लॅन असा आहे का आम्ही विचार केला की आता एवढे आलो आहे ऑर्डरच्या निमित्ताने तर एक पार्टी तर झालीच पाहिजे. तर त्याच्यामुळे आम्ही विचार केला की लोणावळ्यामध्ये कुठेतरी एक रूम किंवा काय भेटेल ते. तर आता चाललोय, बघतोय लोणावळ्यामध्ये बंगलो वगैरे किंवा रूम वगैरे भेटतो का. जर बजेटमध्ये भेटला बंगलो तर घेऊ, नाही तर मग रूम वगैरे घेऊन त्याच्यामध्येच एन्जॉय करू. सो चला, आणि दोन खास माणसं येणार आहेत व्ही आय पी दुसरे, तर त्यांना पण आपण भेटू. पण आता ते ट्रेनला येणार आहेत, आता ते कुठे पोहोचलेत ते माहिती नाही, पण आपण कॉल करून विचारू. जर जमलं तर आणायला जाऊ, ना आता येतील रिक्षाने, बघू कसं काय ते. सो चालो.
शांत प्रकारे चालू ना, वाईट वाटायला लागलं. क्या शांत प्रकारे चालू आहे पण.
आईस आमच्या फोटोग्राफीचे अध्यक्ष संकेत पवार अत्यंत काळ झोपेमध्ये गेलेले आहेत. त्यांना मी डिस्टर्ब नाही करत, त्यांना आता डायरेक्ट उठवतो आम्ही लोणावळ्यामध्ये. सो चला. तर गाईस आता आम्ही म्हणजे पोचलोय कधीच आणि बजेटमध्ये थोडासा विला भेटला आहे आणि त्याच्यामुळे मग आम्ही विचार केला की चल एक दिवस काढू विलामध्ये. सो लोणावळ्यामध्ये प्रॉपर आणि पोचलोय, अंघोळ वगैरे केली, सर्व सामान वगैरे आणला पहिला, कारण इकडे आठ ते साडेआठ जास्तीत जास्त नऊ वाजेपर्यंत सर्व बंद होऊन जाते. तर त्याच्यामुळे पहिला विचार केला की सर्व सामान वगैरे घेऊन येऊ. तर मी तुम्हाला विला दाखवतो कसा आहे ते. तर हा आपला विला आहे आणि हे आपले माणसं आहेत, हे बघा कामाला लागलेले आहेत आणि मी पण थोडासा काम थोडासा कामाला लागणार आहे. सो तुम्हाला वरचं जे काय आहे ते मी तुम्हाला थोडं वेळानंतर दाखवतो. जेवण वगैरे पहिले करून घेतो, कारण दहा वाजले आहेत आणि तसं थोडंसं एन्जॉयमेंट करायला बसणार आहे त्याच्यामध्ये. सो चला पहिले जेवण वगैरे करून घेतो.
संगीत गाणं पण गायचं का ताई?
आम्ही कापून देतोय, तू बनवलं नाही ना नीट.
कोण?
या सतीश तू बनवतो ना पण माझा बनव बाबा, चांगलं आहे, यायचा भरोसा आहे ना मला.
अरे भाई, मी बनवतो, टेन्शन नको घेऊ.
काय पण खाऊन देते.
तर गाईस आता जेवण बनवतोय. काय करायचं, आपलेच हात आणि आपलंच तोंड असं झाले. चिकन पण आम्हाला भरपूर मुश्किलने भेटले, नाहीतर मग आम्हाला असं वाटतं व्हेजच खायला लागलं असतं. हाय, कैसे हो?
यूज केलं.
तेजस इकडे बघ ना, इकडे इकडे.
हा.
गाईस कांदा बघा कसे कापतात. नवीन नवीन ट्रिक आली, नवीन ट्रिक.
सेफ्टी. ज्यांना कांदा झोमतो ना त्यांनी असा चष्मा घालून कांदा कापायचा, झोंबत नाही.
काही हे आम्ही चिकनचा रस्सा बनवलोय आणि थोडंसं चिकन राहिलेलं म्हणून त्याचा सुका करतो. आणि इकडे ऍक्च्युली मेन प्रॉब्लेम असा आहे की इकडे भांडे वगैरे खूप कमी आहेत, तर त्याच्यामध्ये मग आम्ही मग ऍडजस्ट करतोय, म्हणजे काहीतरी करायचा एक विचार करतोय. सर्व सामान आम्ही आजच घेऊन आलोय. पसारा बघा आणि हे पण होते. सो चला, लेट तर झाले, आता अकरा वाजायला आलेत. दहा वाजता आम्ही आलेलो, एक तासामध्ये सर्व रेडी केले. आता अमोल थोडंसं चिकन फ्राय करतोय आणि मी थोडंसं बाहेर बसतोय. चलो तू घे घे घे.
उभा राहील ना.
तर हा बघा, हा विला आहे, हा पूल आहे.
तर सिनेमॅटिक शॉट पण थोडेसे घेतले, ते पण मी टाकेल. सो चला निघतो आता पटापट इकडून.
बोल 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 काहीतरी बोल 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 चल बोल. हा कसं वाटतंय?
हा हा कसं वाटतंय?
तो भाई एक तास झाला तिकडे उभा येऊन आपल्याला सोडायला.
चल ना सोड. सो गाईज पोचलो वरती आणि वरती नाही रे, तिकडे पैसे वगैरे घेतात ते. सो फायनली पोचलोय आणि आता दर्शन वगैरे करून लगेच निघतो. संध्याकाळपर्यंत घरी पोचायचं आहे. आमचे बघा दुसऱ्यांनी ओटी वगैरे घेतले, आम्ही तर डायरेक्ट तल्ली घेऊन येतो, आम्ही ओटी वगैरे आणतच नाही. सो चला.
रात्रीची उतरलेलं आहे.
आम्ही पण आम्ही पण तर गाईज आम्ही आता लाईनीमध्ये लागलो आणि बघा लाईन बघा. वीक डेजला, विकेंडला नाही, विकेंडला तर बघूच नाही शकत किती लाईन असू शकते. आता तर मोस्टली पंधरा वीस मिनिटं झाल्यात, अर्ध्या तासात दर्शन होऊन जाईल. ये बोल का नाही?
आई माऊलीचा एकविराईचा
आलो आलो आलो.
नाही नाही, तू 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 तुला घ्यायचंच नाही.
नाही नाही नाही
मग आपण दोघं बोलू.
आय माऊलीच माझे फिरायचं आहे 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 एकविरा माते की.
काढला काढला बाय. आता सरळ काढ. आता का दोघांचा तिघांचा काढ.
झालंय आता चाललोय घर आहे. पमेदा गाडी चालवणार आहे. पमेदा गाडी कोण चालवतोय? पमेदा
परत तुम्ही चुकीच्या हातात दिले बघा, चार्जिंग संपली. सो गाईस, आता दर्शन वगैरे घेऊन आलो खाली आणि आता परतीचा प्रवास खूप थकल्यासारखं झाले, कारण झोप पण थोडीशीच भेटले.
आपण आपण चालत
चार वाजता झोपलो आणि नऊ वाजता उठलोय, असं झाले. सो चला जाऊया आता घरी. चलो बाय बाय.
अरे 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 तो हाय गाईस, यो संकेत. संकेत
हाय गाईस, मी संकेत.
संकेत. आणि आता काल रात्रीत नवरे झाले आहेत, नवरे झालेले आहेत. यांची बायको कुठे आहे? हे बघा, मिठाई घेऊन येते आरामात. अरे सगळ्यांना हे विनय, आडनाव सांगा, आडनाव आडनाव सांगा, आडनाव सांगा.
नाही नाही दिसत असं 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 कामले विनय कमलेश बाबू.
आडनाव कमलेश बाबू.
काय बोलतात
निलेश, काय बोलू शकता तुम्ही हे ब्लॉगच्या बद्दल?
काच का ए काच लाव ना, कूलिंग कशी होईल?
या ब्लॉगच्या बद्दल आता तुम्ही फायनल मध्ये व्हिडिओ मध्येच बघा, त्याच्यातच तुम्हाला कळेल का ब्लॉग कसा होता.
आणि हे गोजो मास्टर श्री तेजस पाटील. हे बघा, हे बघा, पोरी चाललेलं आहे. सगळे पोरं कसं बघतात पोरींला. हे निर्लज्ज.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती फिरायचा.
मोरया मोरया. दोन.
ओ फ्रेंड्स, हॅलो.
अय्या फ्रंकला दिसाय नाही रा.
अहो तू फिरोशील ना.
असा हा हा अच्छा ठीक आहे.
हा हॅलो दोस्तो.
अं, थांब ना आला भडव्या. हा तर गाईज आता आम्ही जेवून निघालेलो आहे आणि आता आमचे सगळे माणसं गाडीमध्ये बसतायत.
डोर ओपन कर ना, हवा जाऊन दे आतमध्ये.
ए भडव्या इथं बघ ना.
हाय आईस्क्रीम खा दोस्तो.
तर चला गाईज, परतीचा प्रवास तुम्हाला बघायला भेटेल आमच्यासोबत.
जास्ती जोरात नको ओपन करू, गाडीवर लावशील.
नक्की तुम्ही बघा, आम्ही बघतो.
तर मित्रांनो, आता ट्रॅफिक झालेलं आहे आणि खंडाळा घाटावरतीच ट्रॅफिक झालं आहे. आणि बघा ट्रॅफिक बघा.
मजा चालली. एक तर घुसले ना, एक पलटी मारली.